शिक्षकांची वैयक्तिक मान्यता, शाळांची मान्यता, शिक्षक संच आणि शिक्षकांना मान्यता मिळाल्यानंतरही शालार्थ आय डीच्या नावाखाली तीन चार वर्षे शिक्षकांची होत असलेली फरफट या गोष्टींना कंटाळून आज आजी माजी तीन शिक्षक आमदार संघाचे आमदार आणि शिक्षकांनी शिक्षण संचालकांना घेराव घातला. तर विभागीय शिक्षण उपसंचालक यांना कार्यालयाच्या बाहेर बोलावून रस्त्यावरच बसवले व त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. शिक्षण संचालक व पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक या दोन्ही कार्यालयात पुणे, सोलापूर आणि अहमदनगर येथील शिक्षकांनी आक्रमक आंदोलन केले. सुमारे आठ दिवसापूर्वी शिक्षकांच्या विविध मागण्यांसंदर्भात शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी पत्र पाठवले होते. त्यावर मुख्यमंत्र्यांची शिफारस घेऊन आज बैठकीचे आयोजन केले होते. मात्र या बैठकीची तारीख आणि त्या संदर्भातील कागदपत्रे विभागीय उपसंचालक कार्यालयाकडून तयार करण्यात आली नव्हती. तर संचालक कार्यालयात शिक्षक संचालक सूर्यवंशी यांच्याशिवाय कोणतेच अधिकारी उपस्थित न राहिले नाहीत. त्यामुळे शिक्षकांनी सूर्यवंशी यांना धारेवर धरले. यावेळी नाशिक विभाग शिक्षक आमदार किशोर दराडे, पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत, अमरावती विभागाचे माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे, संभाजी पाटील, सुनील पंडित, प्राचार्य भास्करराव सांगळे, आप्पासाहेब शिंदे, महेंद्र हिंगे, वैभव सांगळे, अशोक आव्हाड, गोवर्धन पांडुळे, भानुदास दळवी, गोरख मुंडे आदी उपस्थित होते. शिक्षकांची मान्यता मिळाल्यानंतर आता शालार्थ I D पडताळणीसाठी शिक्षकांचा पगार अडवला जात आहे. शालार्थ आय डीसाठी गेल्या दीड वर्षामध्ये तीन तीन उपसंचालकांकडे आळीपाळीने हे अर्थपूर्ण काम देण्यात आले. सुरुवातीला शिक्षक उपसंचालक वंदना वाळुंज यांच्याकडे हा चार्ज देण्यात आला. त्यांच्याकडून बदलून तो माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष मंजुषा मिरस्कर यांच्याकडे देण्यात आला. आता त्यांच्याकडून तो काढून घेत शिक्षण सहसंचालक हरुण अत्तार यांच्याकडे हा चार्ज देण्यात आला. मात्र कोणाकडूनही शालार्थ I D पडताळणीचे समाधानकारक काम झालेले नाही, असा आरोप आंदोलकांनी केला आहे.
चळवळ म्हणून सगळेजण हे चालवत आहेत, गप्प कुणीच नाही आहे. डे टू डे ह्याचा पाठलाग सुरू आहे. शिक्षण ही सतत चालणारी प्रक्रिया आहे, परंतु अधिकारी चांगले असले तर ती निकोप चालते. अधिकारी भ्रष्ट आणि लबाडी त्यांची वाढीस लागल्यामुळे या सगळ्या कामामध्ये अडथळा येतो आहे. याच्या अगोदरची आमची आंदोलनं तुम्हीच फ्लॅश केलेली आहेत, त्याच्यामुळं आम्ही कायमच हे करतच राहिलो आहे, भविष्यातसुद्धा करणारच आहे. पण आज जी ॲक्टिव्हिटी इथली जी बघायला मिळाली ती अत्यंत दुर्दैवी आहे, कारण हे कार्यालय आमचं सगळं पूर्ण आहे हे दाखवण्यामध्ये पटाईतगिरी करतं आहे आणि काम तर ह्यांच्याकडे प्रचंड मोठ्या संख्येनं प्रलंबित आहे. कारण तीन वर्षाच्या फाईल पूर्ण होत नाहीत, दोन दोन वर्ष वर्षानुवर्ष लोक इथं येतात आणि वरून अधिकाऱ्यांनी सांगितलं, पदाधिकारी मंत्र्यांनी सांगितलं तरीसुद्धा इथल्या कामाचा निपटारा दुर्दैवानं होत नाही. कारण पुणे जिल्हा, नगर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा हे तीन जिल्हे इथं अधिकृतपणानं इथं कामासाठी येतात.
संबंध मंत्र्यांचा काय संबंध येत नाही, मंत्र्यांचा काय दोष नाही.
याच्यामध्ये कुठल्या मंत्र्यांचा दबावाचा विषय नाही. अधिकारी, आज आपण सगळेजण नागरिक आहोत. माझं तर स्पष्ट मत आहे की राजकारणी माणसं किंवा कुणी पदाधिकारी माणसं काम व्हावं म्हणूनच प्रयत्न सगळ्यांचा असतो, पण अधिकारी मात्र ते इतके मुजोरी त्यांची वाढली आहे, त्यांची धारणाच नाही आहे कुणाला न्याय देण्याची, कारण त्यांचं मत आहे मीच सही करणार आहे आणि मग मी माझ्या मनाला वाटेल त्यावेळेला करेन. ही भूमिका आज सगळ्यांची लिपिकापासून अधिकाऱ्यापर्यंतची दिसते. ही खरं तर ती दादागिरी म्हणलं तर काय वावगं नाही, आणि आल्यावरती तेवढी चार कामं झालेली दिसतात, बाकीची मात्र आपल्याला माहिती नसतात, ती प्रलंबित राहतात, पुन्हा कधीतरी कळतात, त्यावेळेला आपण विचारतो. हे सगळं सर राहत गाडग्यासारखं सुरू राहिलं आहे. सर, तुम्ही विधान परिषद असेल, विधानसभा असेल, लोकप्रतिनिधी आवाज उठवतातच.
बरेच दिवस होतो.
लोकप्रतिनिधीवरचा राग व्यक्त करून या ठिकाणी कुणालाही न्याय मिळणं अवघड आहे, कारण ते प्रामाणिकपणेच काम करतायत. शंभर टक्के या ठिकाणी अधिकाऱ्यांचा दोष आहे, एक टक्का सुद्धा याच्यामध्ये त्यांना माफ नाही. न्याय लोक न्याय लोक लोकप्रतिनिधीकडेच मागतील, लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांच्याकडून कामच करून घेतील. त्याच पद्धतीनं आज सुद्धा आम्ही केलेलं आहे. त्यांना सहा वाजेपर्यंतची वेळ दिली आहे. सहा वाजेपर्यंत अडोतीस प्रकरण आहेत, ते अडोतीसचे अडोतीस प्रकरण ते पारित करतो म्हटलेत. आणि जर आता बाकी भरपूर राहिले असतील तेही आम्ही पाठपुरावा करणार आहे. नाही नाही कर.
नाही, यापूर्वी ह्या विभागाचे बरेच अधिकारी निलंबित झाले, पण कायदा आपला असा आहे का काही दोष ठेवायचं नंतर परत त्यांना रुजू करून घ्यायचं, म्हणजे अशी व्यवस्था आहे. त्याच्यात मुळात सुधारणा झाली पाहिजे असं आमचं सभागृहामध्ये पहिलं मागणं. यापूर्वी शिक्षण विभागाचे बरेच अधिकारी नि-, कारवाई झाली, निलंबित झालेले आहे ना. नाही, ह्या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे आम्ही तक्रार करणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की आपला रिमार्क असताना सुद्धा अधिकारी आपल्याला जुमळत नाही, म्हणजे अशा पद्धतीचं वागणं आहे, यांच्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे.